पापड मंचुरियन रेडी झालेले आहेत. तर आता चला पाहूया आपण याची रेसिपी, हे कसे बनवतात ते. चला, सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? मंडळी आज मी बनवणार आहे काय, येस, तर तुम्ही अगोदर कॅप्शन जे वाचले आहे ते अगदी बरोबर वाचलेलं आहेत. मी आज बनवणार आहे पापड मंचुरियन. तर चला बघूया हे पापड मंचुरियन कसे तयार करतात ते आणि आपल्या बाळाला किती आवडतात ते, आपल्या घरच्यांना किती आवडतात ते, तेही बघूया आपण. चला कुछ नया एक्सपेरिमेंट करते हैं. आ जाओ आ जाओ हमारे किचन में. या मंडळी या. आ जाओच्या अगोदर एक मिनिट थांबा, पहिला आम्ही ॲप्रॉन घालते ना तर माझा नवीन ड्रेस खराब होईल. इसको गले में डालो, इसको गले में डाला और लाईफ झिंगा लाला. आलं लसूण थोडंसं कुटून घ्यायचं आहे चांगलं. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला पाहिजे पापड मंचुरियन बनवण्यासाठी पापड. जे मी पापड घेतलेले आहेत हे छोटे पापड, मिनी पापड घेतले आहेत, मिनी लिज्जत पापड. थोडेसे मोठे तुकडे केलेले हा गाजर आहे, हा कॅप्सिकम आहे, बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कॅप्सिकम, बारीक चिरलेला कांदा, मोठे काप केलेला कांदा, बारीक चिरलेला कोबी, स्प्रिंग ऑनियन हे मोठे आहेत आणि हे आहेत बारीक चिरलेले, ठीक आहे. आणि मी हा बटाटा आहे जो उकडून घेतलेला आहे already, vinegar, dark soya sauce आणि रेड चिली सॉस हे आपल्याला लागणार आहे, अजून काहीच नाही, बस एवढंच लागणार आहे. आणि येस, कॉर्नफ्लॉवर लागणार आहे जो मी ते ठेवलेला नाही आहे, सो तोही घ्यायचा आहे. गॅस पेटवलेला आहे, आता मी टाकते यामध्ये तेल. आता सगळ्यात आधी तर यामध्ये मी टाकते हा बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण कुटून घेतलेला आहे ते, जिंजर गार्लिक पेस्ट. कांदा छान झाला शिजला की कॅप्सिकम टाकायचा आहे, गाजर आणि टोमॅटो, बारीक चिरलेला टोमॅटो. आता यामध्ये मी हा टाकते थोडासा कोबी बारीक चिरलेला. हे छान सगळं वाफेवरती शिजवून घ्यायचं असं. हा टोमॅटो मला आवडतो म्हणून मी टाकलेला आहे, तर टोमॅटो ऑप्शनल आहे, नॉर्मल मंचुरियनमध्ये टोमॅटो नसतो, तर तुम्हाला जर वाटत असेल तर टाका, नाही टाकला तरी काही हरकत नाही आहे. थोडंसं स्प्रिंग ऑनियन, कॉर्नफ्लॉवर पावडर आहे, पाणी टाकून मी मिक्स करून ठेवते. 2 चमचेच घेतलेले आहे कॉर्नफ्लॉवर. हा कॉर्नफ्लॉवरमध्ये जरा पाणी टाकून हे मिक्स करून ठेवते. त्याचं पाणी मी बटाटा हा जो शिजवून घेतलेला आहे हा चांगला मॅश करून घेते.
मी गॅस बंद केलेला आहे. यामध्ये मी टाकते रेड चिली सॉस आणि 1 चमचा डार्क सोया सॉस आणि मी टाकते विनेगर, अगदी थोडंसं, म्हणजे पाव चमचा समजा तेवढंच टाकलं आहे. आणि आता मी थंड करते सगळं व्यवस्थित मिश्रण. आता आपलं व्यवस्थित बाइंडिंग व्हायला पाहिजे, त्यासाठी मी यामध्ये टाकते हा बटाटा मॅश केलेला. बटाटा शिजवतानाच त्याच्यामध्ये तुम्ही मीठ टाकून घ्या. हे बघा, हा गोळा तयार केला आहे. तर आता हा मी का हा असा मी करून का घेते माहिती का, याला मला ठेवायचं आहे फ्रीजरमध्ये, म्हणजे थोडा गोळा घट्ट होईल. हां, कारण की माझा बटाटा जरा जास्त शिजला आहे, तर त्याच्यामुळे जर तुमचा बटाटा जास्त शिजला तर आपण अशी आयडिया करू शकतो. थोडं फ्रीजरला फास्ट करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं की तो प्रॉपर असा मस्त छान गोळा तयार होतो. आणि त्याच्यानंतर मग त्याला वरती कवर करायला घ्यायचं. असं मंचुरियनची ग्रेव्ही रेडी करते. थोडंसं तेल टाकते. आता यामध्ये मी टाकते लसूण. मस्त आहे बघा, असं छान तुकडे केलेला लसूण आहे, चॉप चॉप लसूण, चॉप आलं, ginger garlic, chop ginger garlic. आता हे कांदा, आता मी टाकते कॅप्सिकम. आता यामध्ये मी टाकते बारीक तुकडे केलेला गाजर. तिरंगा कलर झालेला आहे, ऑरेंज, व्हाईट अँड ग्रीन. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. स्प्रिंग ऑनियन, पाती कांदा, आणि मी आता ह्यामध्ये टाकते थोडंसं पाणी आणि छान सगळं एकत्र करून शिजवून घेते प्रॉपर. हे बघा, हे पापड आहेत, हे मी पाण्यामध्ये टाकते. आपलं याची बाइंडिंग वरतून कवर पापडाचं करायचं त्यासाठी. हे बघा, हे छान सगळं आपलं शिजलेलं आहे. आता यामध्ये मी टाकते रेड चिली सॉस टाकते आणि यामध्ये आपण मिरचीही टाकू शकतो. मी मिरचीचा वापर नाही केला आहे की ओवीला तिखट लागतं ना, त्याच्यामुळे जास्त काही मिरची वगैरे नाही टाकली आहे. सो तुम्हाला जर हवी असेल एक्स्ट्रा तिखट तर तुम्ही मिरचीचा वापर करू शकता याच्यामध्ये. डार्क सोया सॉस, थोडंसं विनेगर.
पापड झालेले आहेत नरम. आता मी ह्याला काढते बाहेर. नाही बघा, आता एका बाजूचाच तो कडक राहिला आहे, तर मी असंच ठेवते साईडला. आणि अजून खालचे व्हायचे आहेत. कॉर्नफ्लॉवर पाणी, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला, त्याचं हे पाणी. आपली ग्रेव्ही आता छान मस्त अशी थिक अशी तयार होईल. मी गॅस स्लोच ठेवलेला आहे, अजिबात फास्ट नाही केला आहे. आता मी थोडंसं मीठ टाकते यामध्ये चवीसाठी, थोडंसं. ही ग्रेव्ही रेडी झालेली आहे, मी आता बाजूला ठेवते. हे बघा, आता आम्ही परत घेते. माझं बाळ अभ्यास करते, बघितला? लई शाण आहे माझं बाळ.
करते मॅमना पाहिजे.
हां बरं बरं, कर कर हा माझ्या बाळा, कर. हा माझं बाळ लई म्हणजे लई शाणा आहे, लई गुणाचं बाळ आहे. ना बाळा?
चलो, बाबांची घेणार.
बरं बरं घे. टीचर म्हणतात अभ्यास न करता ही पहिला नंबर काढते, अभ्यास केला तर मग विचार करा. चला तर काय सांगायचं तुम्हाला हो, मी हुशारच आहे माझं पोरगं. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही माझी पापड मंचुरियन रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि श्रावण महिना चालू आहे, सो शाकाहारी आपल्याला खायचं आहे, त्यामुळे आपण सगळे एक्सपेरिमेंट करायचे आहेत, आपल्याला जे जे आवडतात ते सगळे. आणि माझा हा एक्सपेरिमेंट आता कसा झालेला आहे, घरच्यांची रिॲक्शन काय असणार आहेत ते आपण बघूया. चला हॉलमध्ये जाऊया. सोनू, तू पण खातो ना आई पापड मंचुरियन?
पापड मंचुरियन. तू खाणार पापड मंचुरियन?
आम्ही दोघं पण खातो ना.
नाही नाही, त्याला वेगळा दिलाय.
कसं तोडायचं दाखव. हा, हे बघ, हे असं घेतला हा पीस.
वाव,
वा,
सेम ना,
मला फेल का तू? मंचुरियनची टेस्ट पण येते आणि पापडाचा एक वेगळाच एक टेस्ट येतो थोडंसं छान आहे.
तेच ना. कोणी का शिकवलंय? प्रतीकने.
अरे प्रतीक, तू शिकवलं मला
मग येस.
तेव्हाच तेव्हाच भाभीला यायला लागलं.
ना,
हा, खरंच छान झालंय का.
छान आहे ना?
तेच ना म्हटलं, कुठून रेसिपी एवढ्या तयार करते काय माहिती, भारी भारी.
मला काहीतरी वेगळं चव करूया आपण.
खरंच
मंचुरियन नंतर नेहमीच खातो, यावेळेस काहीतरी वेगळं टेस्ट करू.
खूप छान लागते.
तर मंडळी आता याला काय नाव द्यायला पाहिजे तुम्हीच सांगा. पापड मंचुरियन तर मी दिलेला. याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि द्या असं मस्त छान छान काय काय बनवून तुमच्या घरच्यांना देखील जेवण.
आणि करून बघा तुम्ही, जाम भारी. मला तर भरपूर आवडली, तुम्ही करून बघा.
यामध्ये पण तुम्ही वेगवेगळे व्हेजिटेबल टाकू शकता जेणेकरून ते तुमच्या मुलांच्या पोटात जातील. कल्याणी आवडली?
जाते बरोबर.
कल्याणीने तर संपवली,
आवडली म्हणून तर सगळं संपलंय.
सगळं संपलं, चकाचक झालेली आहे. तर म्हणजे तुम्हाला आमची आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. माझ्या कॅमेऱ्याची बॅटरी लो आहे त्याच्यामुळे मी एवढी पटापट बोलते. आणि तुम्ही देखील नक्की बनवून बघा पापड मंचुरियन. आणि जर तुम्हाला असं काहीतरी फ्युजन छानसं वेगळं काहीतरी बनवता येत असेल, माझ्यासोबत तुम्ही इंस्टाग्रामवरती तुमची रेसिपी शेअर करा, तर ती रेसिपी मी
आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि करा.
सबस्क्राईब तर कराच, पण तुमच्याकडे पण अशी एखादी वेगळी अशी हटकेशी रेसिपी असेल तर मला इंस्टाग्रामवरती ती शेअर करा. सो नेक्स्ट टाइम मी ती रेसिपी बनवून दाखवेन आपल्या चॅनलवरती. तुमचं नाव पण घेईन, डोंट वरी, कारण की of course credit goes to you only.
आणि सगळ्यांनी करून बघा, हा करून बघा सगळ्यांनी, सोपी आहे.
सोपी आहे,
मला तर नाही येणार, पण तिचं बघून बघून मी पण करेन.
तुम्ही पण करा. And always keep smiling and bye मंडळी, बाय.
बाय, शुभरात्र.
हे बघा चकाचक चक.